सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
शहरालगतच्या व घाटपुरी तथा खुटपुरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या लेकुरवाडी, नंदखोरा व जाफराबादी टेकडीवर गेल्या अनेक दिवसापासून वृक्षारोपण व बीजारोपण मोठ्या उत्साहात सुरू असून वीस जुलै रविवार रोजी कलाध्यापक संजय गुरव यांच्या मार्गदर्शनात श्री अर्जन खिमजी नॅशनल हायस्कूल खामगाव येथील माझ्या विद्यार्थ्यांनी पाच ते सात फूट उंचीचे एकवीस वटवृक्ष लागवड करून आपल्या बालपणी शाळेत वृक्ष संवर्धनाच्या झालेल्या संस्काराची आठवण कायम ठेवून कलाध्यापक संजय गुरव यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनातून वटवृक्ष लागवड केल्याचे समाधान व्यक्त केले. वटवृक्ष गुटी कलमाच्या माध्यमातून हे पाच ते सात फूट उंच वटवृक्ष घरीच तयार करून डोंगरावर लावत असल्याची माहिती व पद्धतीवर सर्पमित्र विजय खंडागळे यांनी विशद करून वटवृक्षाचे मानवजीवनात महत्त्व वृक्ष वृक्षमित्र उमेश खेडकर व निखिल हिवरखेडे यांनी सांगितले. या उपक्रमास खर्च रुपये शून्य असून या उपक्रमातील प्रत्येक सदस्य आपल्या घरी वृक्ष बालतरू निर्मिती करतात व स्वतःच डोंगरावर खड्डे खोदून वृक्षारोपण व संगोपनाची जबाबदारी घेतात. अशाच प्रकारे बीज संकलन करून काटेरी झुडपात बीजारोपण हा उपक्रम याचवेळी राबवण्यात आला असून असंख्य देशी वृक्ष बीजरोपण करण्यात आले. या उपक्रमास वैभव कारंजकर, दिनेश उखडकर, संदीप फंदाट, गणेश कोकाटे, संतोष डवले, संजय गुरव, विजय खडांगळे, निखिल हिवरखेडे, उमेश खेडकर आदींनी अथक परिश्रम घेऊन वृक्षारोपण यशस्वी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
अ, नमस्कार. आज आम्ही सगळे नॅशनल शाळेचे, नॅशनल हायस्कूल खामगाव याचे सर्व माजी विद्यार्थी आणि हा हा उपक्रम आमचा एकवीस झाडांना पूर्ण झाला असून हा एक आजच्या दिवसातले एकवीसवे झाड आम्ही इथं लावलेले आहे आणि त्यानंतर पुढची माहिती झाडाबद्दलची आणि सगळ्या ग्रुपबद्दलची गुरव सर आपल्याला देतील.
Shri Arjan Khimji national high school Khamgaon येथून मी कलाध्यापक म्हणून तीस जूनला सेवानिवृत्त झालो आणि ही बातमी जशी मला मा- माझ्या विद्यार्थ्यांना कळाली तसेच मला त्यांचे फोनवरून संपर्क झाले आणि आज रविवार रविवार असल्यामुळे आजचा दिनांक वीस वीस जुलै आहे. तर आज सर्व माजी विद्यार्थ्यांनी ठरवलं की लेकुरवाडी टेकडीवर जाऊन वृक्षारोपण करायचं आहे. तर या ठिकाणी आज एकवीस वटवृक्षांचं रोपण या ठिकाणी या टेकडीवर करण्यात आलेलं आहे आणि जवळपास सर्व झाडं पाच फूट उंचीची असून आणि भविष्यात नक्कीच ही टेकडी तुम्हाला वृक्षराईनी आच्छादलेली दिसेल. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.